नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांनी शेळगी येथील सामाजिक कार्यकर्ते सागर उबाळे यांची सोलापूर शहर काँग्रेस उपाध्यक्षपदी निवड केली. त्यांच्या निवडीचे पत्र माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, युवा नेते रॉकी बंगाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आले. यावेळी त्यांचे सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी तिरुपती परकीपंडला, सुशील बंदपट्टे, ॲडव्होकेट केशव इंगळे यांच्यासह सागर उबाळे यांचे समर्थक उपस्थित होते.